जामसंडे येथील श्रीराम मोरेश्वर गोगटे प्रशालेत दिव्यांग समता सप्ताह विद्यार्थी शिक्षक यांची समता जनजागृतीपर रॅली काढून उत्साहपूर्ण वातावरणात राबवण्यात आला. समावेशक शिक्षणाची संकल्पना बळकट करणं, दिव्यांग विद्यार्थ्यांबद्दल आदर, संवेदनशीलता आणि समानता या मूल्यांची जाणीव करून देणं हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश होता. विद्यार्थ्यांनी हातात फलक, घोषवाक्य घेत गावांमध्ये जनजागृतीपर रॅली काढून सर्वांसाठी समान संधी हा संदेश दिला. दिव्यांग विद्यार्थी हे समाजाचे अविभाज्य घटक आहेत. त्यांना समान संधी, समान आदर आणि आत्मविश्वास देणं ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. आमच्या विद्यालयात दिव्यांग समता सप्ताह हा उपक्रम राबवून संवेदनशील, करुणाशील आणि जागरूक पिढी तयार करण्याचे उद्दिष्ट साध्य झालं, असं प्रतिपादन प्रशालेचे मुख्याध्यापक सुनील जाधव यांनी केलं. या उपक्रमाला ज्येष्ठ शिक्षक संजय पांचाळ, सतीशकुमार कर्ले, मोहन सनगाळे, मानसी मुणगेकर, प्रदीप घाडी, विद्यार्थी, पालक तसंच स्थानिक ग्रामस्थ यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील सर्व शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी केलेल्या सहकार्याबद्दल शाळा प्रशासनानं कृतज्ञता व्यक्त केली आहे.
दिव्यांगाला देऊ सहारा, दिव्यांगाला देऊ सहारा. हातात हात द्या, हातात हात द्या, दिव्यांगांना साथ द्या, दिव्यांगांना साथ द्या. सर्वांचा निर्धार, सर्वांचा निर्धार. प्रत्येक दिव्यांगाला साथ देऊया, प्रत्येक दिव्यांगाला साथ देऊया. तुमचा आमचा एकच नारा, तुमचा आमचा एकच नारा, दिव्यांगाला देऊ सहारा, दिव्यांगाला देऊ सहारा. हातात हात द्या, हातात हात द्या, दिव्यांगांना साथ द्या, दिव्यांगांना साथ द्या. सर्वांचा निर्धार, सर्वांचा निर्धार. प्रत्येक दिव्यांगाला साथ देऊया, प्रत्येक दिव्यांगाला साथ देऊया. तुमचा आमचा एकच नारा, तुमचा आमचा एकच नारा, दिव्यांगाला देऊ सहारा, दिव्यांगाला देऊ सहारा. हातात हात द्या, हातात हात द्या, दिव्यांगांना साथ द्या, दिव्यांगांना साथ द्या. सर्वांचा निर्धार, सर्वांचा निर्धार. प्रत्येक दिव्यांगाला साथ देऊया, प्रत्येक दिव्यांगाला साथ देऊया.
तुमचा आमचा एकच नारा, तुमचा आमचा एकच नारा, दिव्यांगाला देऊ सहारा, दिव्यांगाला देऊ सहारा. हातात हात द्या, हातात हात द्या, दिव्यांगांना साथ द्या, दिव्यांगांना साथ द्या. सर्वांचा निर्धार, सर्वांचा निर्धार, प्रत्येक दिव्यांगाला साथ देऊया, प्रत्येक दिव्यांगाला साथ देऊया. तुमचा आमचा एकच नारा, तुमचा आमचा एकच नारा, दिव्यांगाला देऊ सहारा, दिव्यांगाला देऊ सहारा. हातात हात द्या, हातात हात द्या, दिव्यांगांना साथ द्या, दिव्यांगांना साथ द्या. सर्वांचा निर्धार, सर्वांचा निर्धार, दिव्यांगाला देऊ सहारा. हातात हात द्या, हातात हात द्या, दिव्यांगांना साथ द्या, दिव्यांगांना साथ द्या. सर्वांचा निर्धार, सर्वांचा निर्धार.